श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळातर्फे महाराष्ट्र उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नीट, JEE, CET सारख्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी मागील 3 वर्षापासून कर्मवीर स्कॉलर्स अकॅडमी मार्फत महाराष्ट्र विद्यालयातील प्रवेशित विद्यार्थ्यांना नीट, JEE व CET या तीन प्रकाराचे आपण पूर्णपणे मार्गदर्शन देत आहोत. या विद्यार्थ्यांचे जेव्हा महाराष्ट्र विद्यालयामध्ये आपला प्रवेश होईल, तेव्हा हे विद्यार्थी तीन विभागामध्ये विभागले जातील. नीट, JEE ज्या राष्ट्रीय पातळीवरील परीक्षा आहेत, त्यामध्ये हे विद्यार्थी त्याचा अभ्यास करतील. उर्वरित दोन डिव्हिजनमध्ये MHT CET A आणि MHT CET B याचा अभ्यास आम्ही करीत आहोत आणि या विद्यार्थ्यांना आम्ही घडवत आहोत. याकरिता दिवसभराचे आमचे वेळापत्रक सकाळी 4 तास, नंतर ब्रेक, नंतर 4 तास आणि 3 तासाच्या दोन अभ्यासिका ह्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही ठेवलेल्या आहेत. दर शनिवारी विद्यार्थ्यांची टेस्ट होईल आणि सोमवारी या टेस्ट वर्गात सोडवून घेतल्या जातात. हे सत्र मागील 2 वर्षापासून चालू आहे. तसेच विद्यार्थ्यांना व पालकांना अपडेट राहण्यासाठी आपण एक KSA नावाचं ॲप मोबाईलवरती तयार केलंय. त्याद्वारे विद्यार्थ्यांना सर्व सुविधा, विद्यार्थ्यांचा प्रेफरन्स, विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम, विद्यार्थ्यांच्या टेस्ट आणि टेस्टचा रिझल्ट, अटेंडन्स यात विद्यार्थी व पालक या दोन ॲपला ॲड असतील. तसेच विद्यार्थ्यांना अभ्यासाला पूरक 3 लाख प्रश्न असलेली आपण प्रश्नावली पण त्यात ठेवलेली आहे. तर असा एक ग्रामीण भागातील स्तुत्य उपक्रम आम्ही सुरू केला आहे. याचा सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
सर, आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंत असे काही विद्यार्थी आहेत का की ज्यांचं वेगवेगळ्या स्तरावरती, राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावरती सिलेक्शन झालेलं आहे? असं काही आतापर्यंत विद्यार्थी आपले तयार झालेले आहेत का?
या कर्मवीर स्कॉलर अकॅडमीच्या पहिल्या बॅचमध्ये दोन विद्यार्थी IITला गेले. एक विद्यार्थी बॉम्बे IITला केमिकल इंजिनिअरिंगसाठी सिलेक्ट झाला, तर दुसरा विद्यार्थी गुवाहाटी IITला सिलेक्ट झाला. दोन विद्यार्थी MBBSला सिलेक्ट झाले. सात विद्यार्थी NITसाठी पात्र झाले व 60 विद्यार्थी CETमध्ये 90 पर्सेंटाईल मिळून यशस्वी झालेले आहेत. हे पहिल्या वर्षीचं यश आहे. तर त्याच्या दुसऱ्या वर्षी 10 विद्यार्थी अद्याप JEEला मेन्स क्वालिफाय होऊन ॲडव्हान्स करता पात्र झाले.
या अकॅडमीसाठी आपण काही बाहेरून गेस्ट लेक्चरर वगैरे मागवता का, का आपला रेग्युलरचा स्टाफ आहे तोच त्यांना गायडन्स करतो?
या अकॅडमीसाठी बाहेरील काही तज्ज्ञ मंडळी मार्गदर्शनासाठी येतात. त्यांचं आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन घेतो.
नामांकित कॉलेजचे प्राचार्य हे देखील आम्हाला महिन्यातून एकदा दोनदा भेट देतात. तसेच आमच्याही प्राध्यापकांनी शाहूसारख्या एका नामांकित कॉलेजचं वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे आम्ही डे टू डे प्लॅन बनवलेला आहे आणि याप्रमाणे आमची कार्यपद्धती चालू आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न होता सर की अकॅडमी म्हटलं की पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा असा मोठा गैरसमज आहे की त्याला लाखो रुपये फी भरावी लागते. आपण बघतोय बाहेर अनेक अकॅडमीला विद्यार्थ्यांना लाखो रुपये फी भरून परत राहण्याचा आणि जेवणाचा वेगळा खर्च करावा लागतोय. तर मग आपल्या अकॅडमीमध्ये ही कशा पद्धतीनं फीची आकारणी केली जाते किंवा काय सांगाल याबद्दल?
कर्मवीर मामांच्या व संस्थेच्या सर्व सदस्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही अत्यंत माफक दरामध्ये या विद्यार्थ्यांसाठी अकॅडमी चालवत आहोत. या विद्यार्थ्यांना बऱ्याचशा विद्यार्थ्यांची अशी समस्या आहे की त्यांचा नीट, जेई, सीईटी सारख्या स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास होतो पण बोर्डाचा अभ्यास होत नाही. आम्ही जो प्रोग्राम बनवला आहे त्या प्रोग्राममध्ये बोर्डाचा अभ्यासक्रम, त्याच्या पॉईंट टू पॉईंट नोट्स, त्यानंतर तोच टॉपिक नीट, जेई, सीईटी लेवलवर त्याच्या नोट्स, त्याच्या सिनॉप्सिस आणि त्याच्या असाइनमेंट या सर्व बाबीचा जो काही खर्च आहे त्या अंदाजाने आपण माफक दरामध्ये हा अकॅडमीचा वर्ग चालवत आहोत. बाहेरील जे आपण प्रचंड आकडे ऐकतो त्याप्रमाणे नाही, जो विद्यार्थ्यांच्या पालकांच्या खिशाला परवडेल असा हा अकॅडमीचा प्लॅन आहे.